मिरची पिकाचे बोगस वाण व रोपटे विकणाऱ्या सात आरोपींविरुद्ध सिल्लोड ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. आज दिनांक 10 एप्रिल दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील विविध ठिकाणी बोगस मिरचीचे बियाणे व तसेच मिरचीचे वाण विकणाऱ्या सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील गुन्ह्याची फिर्याद संतोष वैजनाथ भालेराव, बियाणे निरीक्षक तथा कृषी अधिकारी, पंचायत समिती सिल्लोड यांच्या तक्रारीवरून सात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेले आरोपींची नावे या प्रकारे: श्रीकृष्ण नारायण शिंदे, राहणार पाडळी, मलकापूर पांगरा देऊळगाव राजा, गणेश परदेशी, गोपाल जंजाळ, सतीश दौलत भागवत, हरिदास काशीनाथ दिवटे, नबाजी जाधव, सोमीनाथ लक्ष्मण पुरी अशा सात आरोपींविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदरील घटनेची नोंद सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी घेतली असून पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल जोशी हे सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी माध्यमांना दिली आहे.